स्वागत आहे. विशेष करून कुलकर्णी प्रभूंचा आभारी आहे. आज वारीचा हा संत तुकाराम महाराजांची आज दिंडी पंढरपूरसाठी प्रस्थान झाली आणि त्यावेळेस वाटलं की चला आज पंढरपूरचा महिमा गाऊया आणि पंढरपूरच्या अतिशय सुंदर सुंदर लीला येतात. का बरं एवढे वैष्णव पंढरपूरला जातात आणि तिथे काय महिमा आहे त्याचं वर्णन विस्तृतपणे आज आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आज जो अभंग आहे, एका अभंगामध्ये तुकाराम महाराज सांगतात की वारकरी किंवा जे वैष्णव आहेत ते बुक्का अष्टगंध बुक्का का लावतात, त्याच्या मागचं विज्ञान काय, रहस्य काय, ते का लावलं पाहिजे. संत तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, आपलं नामदेव महाराज, की तुळशी हरगळा गोपी चंदनाचा टिळा, हृदय कळवळा वैष्णवांचा, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी. सुंदर अभंगामध्ये काय म्हणतात, तुळशी हरगळा गोपी चंदनाचा टिळा, हृदय कळवळा वैष्णवांचा, आषाढी कार्तिकी वारीचे. तर ह्या श्लोकातून, ह्या अभंगातून तुकाराम महाराज किंवा संत आपल्याला सांगतात की जेव्हा वारकरी वारी करून पोहोचतात, चंद्रभागेमध्ये स्नान करतात आणि स्नान केल्यानंतर ते काय करतात, तुळशी हार गळा, गळ्यात माळ घातली असते, गोपी चंदनाचा टिळा. गोपी चंदन का लावल्या जाते, जे द्वारकेमध्ये भगवान कृष्णाला गोपी भेटायला आलेत आणि गोपी भेटून गेल्यानंतर गोपींना वाटलं आता मी वृंदावनला जाऊन वापस काय करणार, त्याने आपला तिथं देहत्याग केला आणि त्या देहाटाकून जे काही चंदन निर्माण झालं त्याला गोपी तलाव म्हणतात. आज बी तुम्ही जेव्हा द्वारकेला जाता तर गोपी तलाव आणि सुंदर सुंदर तिलक गोपी चंदन निघतंय. जेव्हा ते गोपीचंदन धारण करतो तेव्हा पांडुरंगाला गोपीची आठवण होती, म्हणून गोपी चंदनाचा टिळा, टिळा म्हणजे बुका किंवा हे लावले जाते, तर गोपींची आठवण येते म्हणून गोपी चंदनाचा टिळा. तर आज आपण दोन गोष्टीवर चर्चा करूया की अष्टगंध आणि बुका हे कशाचं प्रतीक आणि का बरं लावल्या जाते, त्याचं मागचं वैज्ञानिक कारण आणि आध्यात्मिक कारण समजूया. की बुक्का लावण्याचं कारण जर पाहिलं गेलं, काळा बुक्का हा तुळशीच्या खोडापासून किंवा लाकडापासून त्यापासून तयार केला जातो. तो भगवान पांडुरंगाच्या चंदन लावला तिथं पण लावला जातो आणि जे वैष्णव आहे ते पण धारण करतात. जसं शाक्त उपासक असतात ते लाल कुंकू लावतात गोल, आणि जे शिव जे उपासक असतात ते त्रिपुंड्रक लावतात, भस्म लावतात. जे वैष्णव असतात ते ऊर्ध्वपुंड्रक लावतात. ऊर्ध्वपुंड्रक म्हणजे हे जे दोन रेषा आहेत गोपीचंदनाच्या, का श्री वैष्णव असो, निंबार्काचार्य असो, मध्वाचार्य पाद असो किंवा चैतन्य संप्रदाय असो, याच्यामध्ये सगळे ऊर्ध्वपुंड्रक लावला जातात जे भगवंताचे विष्णू. कारण की हे जे दोन रेषा आहेत त्या भगवान विष्णूंचे चरण कमल आहेत, कृष्णाचे रामचंद्राचे चरण कमल आहेत, आणि म्हणून या चरणाची तुलना केली जाते. आणि चरणाची तुलना केल्यानंतर हे जे तुळशी पत्र आहे ते भगवंताला अर्पण केलं जातं, तसं चंदन इथं चंदन तिलकावर तुळशी पत्र काढलं जातं. म्हणून वैष्णव भगवंताचे चरण धारण करण्याचं तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, तुझे चरण देखिल्या आता कुठे धावे मन, तुझे चरण देखिल्या. म्हणजे चरणाचं स्मरण. नामदेव महाराज पण खूप सुंदर अभंगामध्ये चरणाचं वर्णन करतात. तर हे चरण का बरं इथं ऊर्ध्वपुंड्रक ह्या दोन्ही भुयामध्ये लावलं जातं? तर याच्यामध्ये ज्या 9 कुंडली असतात त्याच्यामध्ये जो चक्र असतो त्याला म्हणजे कोणाचं जावं त्याला शांत करण्यासाठी, जे मन भ्रमित असतं त्याला स्थिर करण्यासाठी आणि आध्यात्मिक जीवनामध्ये एकाग्रता आणण्यासाठी ऊर्ध्वपुंड्रक जेव्हा लावल्या जात आहे तेव्हा त्या मनाला स्थिरता भेटते. हे वैज्ञानिक पुरावा या चंदनाचा लावण्याचा. म्हणून इथे जर पाहायला गेलं तर मनाला केंद्रित करण्यासाठी हे गोपीचंदन लावलं जाते. आणि ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये म्हटलंय, ब्रह्माजी सांगतात की एखाद्याने बिना टिळा काही जर पूजा केली, यज्ञ, ध्यान, तप, तर्पण, दान, तपस्या, हे सगळं व्यर्थ आहे. जोपर्यंत टीका लावून जर पूजा करे नाही, तर टीका नाही लावला आणि पूजा केली तर सगळं व्यर्थ आहे. पण जेव्हा तो तिलक लावून दान धर्म करतो, तर्पण करतो, यज्ञ करतो, हवन करतो किंवा ग्रंथाचं वाचन करतो, तर त्याचं पुण्य किंवा त्याची फलश्रुती सुकृती हजार पटीनं वाढतंय असं ब्रह्मवैवर्त पुराणमध्ये म्हटलेलं आहे. आणि पद्मपुराणामध्ये म्हटले जात आहे की कोणी एकदा जरी आरशामध्ये, म्हणून अग्निपुराणमध्ये पण हा श्लोक आहे की जर कोणी आरशामध्ये गोपीचंदन लावतो आणि लावल्यानंतर तो त्या आरशामध्ये दर्शन घेतो तर त्याला वैकुंठ लोकाची प्राप्ती होती. आणि त्याच्या ललाटमध्ये जे ललाटमध्ये कर भोग येतं, आपण म्हणतो सटवीने तुमच्या कर्मामध्ये किंवा तुमच्या कपाळावर लिहिले, ते सगळं नष्ट होतंय हे आणि प्रारब्धातले जे पाप कर्म असतात ते पण नष्ट होतात. म्हणून ह्या गोपीचंदनाचा एवढा महात्मा सांगितलेला आहे. म्हणून आपल्याला सगळ्यात महत्वाचं ऊर्ध्वपुंड्र तिलक जेव्हा आपण धारण करतो तर सगळ्या तीर्थाचं स्नान त्याला भेटते. का? तर जेव्हा आपण तिलक धारण करतो तर काय म्हणतो, ओम केशवाय नमः. जेव्हा उदारावर लावतो ओम माधवाय, छाती लावतो ओम नारायण, त्याच्यानंतर गोविंदाय, पद्मनाभ. हे जे 12 ठिकाणी 13 ठिकाणी आपण जेव्हा तिलक धारण करतो तर 13 ठिकाणी भगवंत विष्णू पांडुरंग आपल्या शरीरावर निवास करतात. हे शरीर शरीर नसून मंदिर होत आहे आणि या मंदिरावर अधिकार कोणाचा आहे? भगवंताचा आहे. म्हणून वैष्णव 13 ठिकाणी तिलक लावल्या जाते आणि भगवंत त्या ठिकाणी त्या नावानं विराजमान असतात. तर हे बुक्का जे लावला जातो तो तुळशीपासून बनवला जातो, तुळशीच्या खोडापासून, आणि ते पांडुरंगाला पण लावला जातो आणि वैष्णव लावला जातो. जेव्हा आपण बुक्याला पाहू, कोणी बुक्का लावत आहे तर बुक्याला पाहिल्यानंतर पांडुरंगाचं स्मरण झालं पाहिजे. आणि ज्या विधवा स्त्रिया लावतात ते का बरं बुक्का लावतात? कारण की आता माझा जो भौतिक स्थूल शरीराचा पती वारला आहे, पण माझे वास्तविक पती कोण आहेत? भगवंत आहेत, नारायण आहेत, विठ्ठल आहेत. त्यांना स्मरण किंवा ते माझे पती म्हणून ते स्त्रिया बुका लावतात. आणि अष्टगंध हे कशाचं प्रतीक आहे? हे रुक्मिणीचं प्रतीक आहे. बरेच लोक कशाला लावतात कोणालाच माहित नाही. म्हणून जे वैष्णव धर्माला पालन करणार आहे त्यांनी कुंकू किंवा गोपीचंदन सोडून बाकी कोणताही तिलक धारण नाही केला पाहिजे. कुंकू तर कधीच लावू नये. जे भजन करणारे, पूजन करणारे त्यांनी कुंकू, हे शाक्तच उपासक आहे. पण आज बऱ्याच वेळा मी वैष्णव लोक बघतो ते कुंकू लावतात. कुंकू नाही चालत, ते तामसिक प्रवृत्तीचे. आणि विशुद्ध सत्वामध्ये गोपीचंदन आहे. म्हणून गोपीचंदनाचे फायदे किती येत? एक तर पहिलं म्हणजे जेव्हा आपण तिलक धारण करतो तर स्वामी कोण येतं? माझे स्वामी भगवान विष्णू येत. आणि विष्णू असल्यामुळे मला दुसरे कोणी पती नाही. जसे एखादी स्त्री सौभाग्याचे लेन सिंदूर भरती, गळ्यामध्ये मंगळसूत्र घालते, त्याचप्रमाणे वैष्णवचा तिलक धारण करतो, माझे स्वामी कोण आहेत? भगवंत आहेत. तर त्यांना तिलक लावल्याचा फायदा स्वतःला पण होतो. आणि जेव्हा दुसरा पाहिजे अष्टगंध बुका किंवा गोपीचंदन पाहिजे तेव्हा त्याला पांडुरंगाचं, कृष्णाचं, रामचंद्राचं स्मरण होईल. दुसरं कारण ते सांगतात की स्वतः शिस्त राहील. जेव्हा तिलक लावलं जातं त्याच्यातून चुकीचे कार्य घडणार नाहीत, कोणाला वाईट बोलणार नाही, कोणाची निंदा करणार नाही, चोरी मारी करणार नाही. आमचे एक भक्त माते सांगत होते, त्या मार्केटमध्ये गेल्या, चंदनाचे किती तर 2 पैसे त्याचे कमी राहिले होते किंवा संपले होते, तर ती भाजीवाली म्हटली देऊ नका, मला विश्वास आहे तुम्ही देता. आणि ती एवढी म्हणजे किती विश्वास असेल बघा त्या गोपीचंदनाचा. असं तुम्ही म्हणा बघ काकू मी तुम्हाला उद्या आणून देईन, नाही नाही तो अर्धी भाजी खाली कर. पण त्या गोपीचंदनाचा फायदा आहे की त्यांना माहित आहे हे जे धारण करतात ते कधी कोणाला फसवत नाही. म्हणजे लोकांना सुद्धा तुमच्या चंदनाचा फायदा होतो. आणि दुसरं स्वतःला शिस्त लावण्यासाठी, अरे माझ्याकडून चुकीचे कारण. तिसरी गोष्ट म्हणजे काय की पावित्र्य निर्माण, शुद्धता निर्माण होती आपल्याला स्वतःमध्ये गोपीचंदन धारण केल्यानंतर. ती शुद्धता भगवान बाकीच्या कोण्या गोष्टीने होत नाही. जेव्हा गोपीचंदन असं म्हटलंय की अग्निपुराणामध्ये की जेव्हा ज्या ठिकाणी चंदन पडलं जातंय आणि तिथे एखादा पाप्यातला पापी व्यक्ती जरी झोपवला तरी ती पाप्यातून मुक्त होतो. किंवा यमदूत जेव्हा गोपीचंदनाचं पाहतात तर त्याच्या आजूबाजूला भटकत नाही. कारण का बघतात, याच्या सुदर्शन चक्र रक्षण करतंय आणि भगवान विष्णू याचे स्वामी आहेत म्हणून आपण भटकत नाही, म्हणून गोपीचंदन. त्याच्यानंतर आणखीन फायदा, पापापासून सगळं मुक्त होतो जो गोपीचंदन धारण करतो, अष्टगंध बुका धारण करतो. आणि हे केल्यानंतर आणि सगळ्यात शेवटचा फायदा गोपीचंदनाचा लावण्याचा, ज्याला भूत प्रेतांचं अपशकून साडेसाती किरकिरीची भीती वाटते त्याने पांडुरंगाचा अष्टगंध बुका लावला पाहिजे, गोपीचंदन लावलं पाहिजे. त्याच्या आजूबाजूला भिरकत नाही. का? अरे बाबा नको, याचे स्वामी लय मोठे आहेत, याचा बाप लय मोठा आहे. म्हणून वारकरी इथे आपल्याला सांगतात की तुळशी हार गळा गोपी चंदनाचा टिळा आणि त्या टिळ्याचं वर्णन हे ग्रंथांमध्ये सांगितलं. म्हणून वारकरी किंवा सगळे संत ऊर्ध्वपुंड्रक लावला आणि आपण पण लावला पाहिजे. आणि जेव्हा कधी अष्टगंध बुका पाहू तर बुका पाहिल्याबरोबर पांडुरंगाचं स्मरण झालं पाहिजे आणि अष्टगंध पाहिल्यानंतर कोणाचं स्मरण झालं पाहिजे? रुक्मिणीचं लावलं. त्यासाठी अष्टगंध बोलून लावण्याची प्रथा चालू झाली. Hare Krishna.